मधुकर पिचड यांचं निधन हे अतिशय वेदनादायी आहे. त्यांचं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठं योगदान होतं आणि नंतरच्या काळामध्ये पिचड साहेब हे भारतीय जनता पार्टीमध्ये देखील सक्रिय होते. सर्वात त्यांचं महत्त्वाचं योगदान ठाण्यासाठी, ठाण्याच्या जेलमध्ये जे स्मारक आहे त्या स्मारकाच्या करता सर्व आदिवासी बांधवांना एकत्र करून त्यांनी जे काम केलं आणि दरवर्षी ते त्या ठिकाणी हजेरी लावत असत आणि आम्ही देखील त्यांच्याबरोबर उपस्थित राहत असू. हे फार मोठं त्यांचं योगदान आहे आणि पिचडांना, त्यांच्या कुटुंबियांना परमेश्वर शक्ती दो आणि ईश्वरचरणी मी हीच प्रार्थना करतो की या दुःखातून सावरायला त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना शक्ती मिळो. परंतु केवळ आदिवासी समाजामध्येच नाही तर सर्व समावेशक सर्व समाजामध्ये पिचड यांच्या जाण्याने एक पोकळी निर्माण झालेली आहे.